दादा, नाव काय आपलं?
दिनकर शिवराम पवार.
वय?
वय काय ब्याण्णव, नाईन्टी टू.
Ninety two. तुम्ही आता मतदानाला आला आहात ब्याण्णव्या वर्षी देखील.
हो होय.
फिट दिसता एकदम.
काय
व्यवसाय काय व्यवसाय काय होता तुमचा?
आता रिटायर रिटायर Police department.
कशातून?
हां, नारायणगावला.
पोलीसमध्ये होतात. अं, किती वेळा तुम्ही आतापर्यंत मतदान केलं असेल?
काय सांगता येत नाही मग आता सुरुवातीपासून आहे माझी. हा, लोकसभा विधानसभा पहिल्यापासूनच आहे.
सुरुवातीपासून. हां.
सुरुवाती सुरुवातीपासून.
मतदानाचा उत्साह कायमच असतो तुमच्या, दरवर्षी तुम्ही मतदानाला येतात.
पाहताना अजून अजून राहिलं तर अजून ठीक आहे, अजून येईल परत.
हा हा अजून येणार.
होय.
अं, राजू पवार साहेब आहेत, अं, तुम्ही पण पोलीस खात्यामध्ये होतात, काय सांगाल पप्पांबद्दल?
हो. काय नाही, ते उत्साही असतात मतदानाला. आता त्यांना पुण्यावरून घेऊन आलोय.
पुण्यावरून मतदानाला आले.
पुण्यावरून मतदानाला.
वा वा वा. खरोखर तुम्ही एक अं, इतर मतदारांना काय आवाहन कराल पप्पा?
सगळ्यांनी मतदान करा.
आता माझं वय ब्याण्णव चाललेलं आहे.
हम्म.
सर्वांनी मतदान करावं. घरी कुठं राहू, सुट्ट्या पण घरी कुठं राहू नका.
हम्म.
होय.
भिमाबाई साध मेहेर.
किती वय आजीचं?
एकशे एक वय तिचं.
एकशे एक वय आहे का?
हो.
आणि आज एवढा उत्साहाने आली मतदानाला, तुम्हाला म्हटली का मला मतदान करायचं म्हणून?
हा म्हणती.
हा
म्हटले ना मतदानाला जायचे म्हणून.
हा, छान उत्साह आहे चांगलं.
हां
मग इतर जे सुट्ट्या घेऊन घरी बसतात त्यांना हा आदर्श आहे.
हां आदर्श आहे त्यांच्या त्यांच्या दृष्टीने आदर्श आहे बुवा. त्यांनी बी मतदानाला बाहेर पडावं अशी असं त्यांना माझं बी आव्हान आहे. पाच वाजेपर्यंत मतदान आहे, मतदानाला बाकीच्यांनी बी बाहेर पडावं असं त्यांना आव्हान आहे.
आजी ते किती वर्ष झाली आजी मतदान म्हणजे करतात ते?
आजी आता बऱ्याच वर्षापासून म्हणजे आता जसं तिचा म- मतदानाचा अधिकार आहे तसं कंटिन्यू मतदान करतीच येते.
तुम्ही घेऊन येतात?
आम्ही घेऊन येतोच तिला.
या जाऊन ये.
काय आलं मगाशी तो बोलला, म्हटलं थांब मी नाव आहे का बघतो, मग येतो घेऊन.
सचिन भाऊ, दादा नाव काय?
पंढरीनाथ चिमाजी घोटकर, माजी सैनिक.
किती वय?
वय बहात्तर.
बहात्तर. किती वर्ष झाले रिटायर होऊन?
रिटायर होऊन चौऱ्याण्णवला रिटायर झालो.
हो. तुम्ही आता मतदानाला आलेला आहात, झालं का मतदान?
हां, हो, मतदान झालं.
Very good. कितव्या वेळेस मतदान केलं असेल तुम्ही?
मी एकवीस वर्षापासून मतदान करतो आहे.
म्हणजे भरपूर मतदानं झाली आतापर्यंत, लोकसभा, राज्य, वि- विधानसभा, बाकी सगळेच.
हो, भरपूर मतदान झाले. हां, सगळे स हां.
काय सांगाल इतर मतदारांना, काय आव्हान नागरिकांना?
मतदान मतदानाच्या दिवशी कुठेही न जाता आपलं मतदान येऊन करावं मतदान केंद्रावरती आणि देशाची लोकशाही बळकट करण्यात मदत करावी.
करा. जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
सध्या जिल्हा परिषदेसाठी मतदान चालू आहे. अ, गेले काही वर्ष आपण पाहिलं तर मतदानाचा टक्का कमी होताना दिसतोय. काय आवाहन कराल मतदारांना?
आपला मतदानाचा जो पवित्र हक्क आहे तो आपण प्रत्येकाने बजावला पाहिजे आणि लोकशाही आपली जिवंत ठेवण्याकरता आपल्याला योग्य उमेदवाराला मतदान करून आपला लोकशाहीचा हक्क करून लोकशाही भक्कम करणं गरजेचं आहे. आपल्या प्र परिसराचा विकास आणि आपल्या भागाचा विकासाकरता सक्रिय मतदान आपण केल्याशिवाय विकासाची दिशा आपल्याला समजणार नाही आणि विकास हा शेवटी प्रभावी असतो. ते मतदानाच्या रूपाने आपण दिलं तर आपण योग्य उमेदवाराला निवडून देऊन मतदान करावं.
वास्तविक मतदानाच्या दिवशी अ, सर शासकीय सुट्टी असते, मात्र अनेक उच्च शिक्षित लोक देखील मतदान करत नाहीत.
त्याचं कारण आहे की आपल्याकडं सुट्टीचा उपभोग आपल्या दैनंदिन मजा करण्याकरता किंवा फिरण्याकरता लोक करतात दुर्दैवाने आणि मतदानाचा जो हक्क आहे त्यापासून वंचित राहतं. त्यामुळं मतदान आपलं साठ पासष्ट टक्क्याच्या पु पुढं जात नाही, हे सर्वसाधारणपणे अनुभवातून येतं.